मी तक्रारदार अशोक काळकुटे. माझ्या कुटुंबाची येळंबघाट हद्दीमध्ये जमीन आहे, ज्या जमिनीचा एन ए लेआउट करण्याची प्रोसिजर सुरू आहे. यासाठीचा एक प्रस्ताव मी नगर रचना कार्यालय बीड या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीनं दाखल केला होता. या प्रस्तावाला मंजुरी देण्यासाठी नगर रचनाकार प्रशांत डोंगरे यांनी मला तीस हजार रुपयांची लाच मागितली. यानंतर मी लाचलुचपत विभागाकडे याची तक्रार केली. यानंतर लाचलुचपत विभागानं या तक्रारीच्या अनुषंगाने तक्रार व्हेरीफाय केली आणि लाच मागितल्याचं निष्पन्न झाल्यानंतर प्रशांत डोंगरे या अधिकाऱ्याला माझ्यासोबत असलेल्या एका पंचाचा संशय आल्यानं त्यानं माझी माहिती काढली. यापूर्वी मी लाचखोर अधिकाऱ्यांच्या विरोधात केलेल्या तक्रारीची माहिती मिळाल्यानंतर लाचखोर अधिकारी प्रशांत डोंगरे यांनी माझ्यावरती राजकीय नेत्यांच्या माध्यमातून आणि इतर लोकांच्या माध्यमातून दबाव आणण्याचा प्रयत्न केला. याचबरोबर आमिष देखील दाखवली आणि तक्रार मागे घेण्यासाठी प्रयत्न केला. मात्र लाचलुचपत विभागाच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या मदतीनं आणि त्यांच्या सहकार्यानं ही संपूर्ण कारवाई यशस्वीरित्या पार पाडलेली आहे. या अधिकाऱ्यांनी बीड जिल्ह्यातील प्रत्येक कार्यालयामध्ये धुमाकूळ घातलेला आहे. बीड जिल्ह्यामध्ये लाचखोरीचं प्रचंड मोठ्या प्रमाणात प्रमाण वाढलेलं आहे. प्रत्येक कार्यालयामध्ये प्रत्येक कामाचे दर हे फायनल फिक्स झालेले आहेत. प्रत्येक कार्यालयामध्ये आता केवळ आणि केवळ दरपत्रक लावणं बाकी आहे आणि उघडपणे त्याचे दर दरपत्रक लावणं बाकी आहे. अन्यथा इतर या व्यतिरिक्त प्रत्येक कामाचे पैसे घेतले जातात. पैशाशिवाय एकही काम बीड जिल्ह्यातल्या कुठल्याच कार्यालयामध्ये सामान्य माणसांचं होत नाही. यामुळे मी लोकांना आवाहन करतो की आपण लाचलुचपत विभागाकडे लाच मागितल्यानंतर या अधिकाऱ्यांची तक्रार करा आणि बीड जिल्ह्याला लागलेलं हे लाचखोरीचं ग्रहण मोडीत काढण्यासाठी आपण सर्वांनी लाचखोरीच्या विरोधात ही मोहीम छेडण्याची गरज आहे. आपण सर्वांनी या लाचखोर अधिकाऱ्यांचं कंबरडं मोडण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे.